श्री स्वामी समर्थ स्वामी मानस फुजा। श्री श्रीगणेशाय नम नमो स्वामी राजत्तावतार श्रीविष्णुवशक्तीप ब्रमस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते हे स्वामी दत्तात्र हे क्र मला ध्यान मूर्ती दिसू देई डोळा कुठे माय माझी मने बाळ जैसा समरता हो जीव जीवतैसा स्वामी समरता तुम्ही स्मृतगामी सनिया बसा प्रार्थितो मी पूजेची सांग साहित्य केले मकरांत स्वामी गुरुबै सविले महाशक्ती जेथे उभ्या ठाकताती जिथे सर्व पदी लोळताती असे सर्व हो परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त सुवर्ण ताटी महारत्न ज्योती ओवाळोनी अक्षत अक्ष मोती शुभारंभ ऐसा करुणी पूजेला चरणावरी ठेऊया मस्तकाला हा अर्ध्य अभिषेक स्वीकारी माझा तुझी पाद्य पूजा करी बाळ तुझा प्रणिपात साष्टांग शरणागताचा तुम्ही वाहिला भार या जीवनाचा ही ब्रह्म पूजा महाविष्णु पूजा शिवशंकराची असे शक्तीपूजा दही दूध शुद्ध दकाने तयाला स्नान घालू प्रभूला विना तुतऱ्या किती वाजताती शंका दिवाद्ये पहा जताती म्हणती नगारे गुरुदेवदत्त श्री दत्त स्वामी समर्थ प्रत्यक्ष गंगा श्री श्रीदत्त स्वामी स्नान घाली महासिद्ध आले पद तीर्थ घ्याया महिमात यांचा कळता जगाया मी धन्य झालो हे तीर्थ घेता घडू दे पूजा यथा सांग आता अजान भाऊ भव्य कांतीस तेज नसे मानवी देह हा स्वामी राज प्रत्यक्ष श्री दत्तराज तया भालुया रेशमी वस्त्रसाज सुगंधित भाळी टिळारेखि येला श्री शोभे तयाला वक्षस्थळी लाविल्या चंदनाचा सुवास तो वाडवी भावसाचा श्री वाहुया तुलसी दलाते, गुलाब जाई जुई अत्तराते, गंधाक्षता वाहुनिया पदाला ही अर्पुया जीवन पुष्पमाला चरणी करानी मिठी मारु देई मने करासी संभाळ आई इथे लाऊया केशर कस्तुरीचा हा धूप नाना प्रतीचा पुष्पांजली ही तुम्हा अर्पियेली गंगना पुष्पवृष्टी जहाली करुणावतारी कीर्ती दयेची कृपेची जशी शुद्ध मूर्ती प्रभाफा कली प्रभाफाकलिशक् तिच्या मंडलाची अशी दिव्यता स्वामी योगेश्वराची हदमंदिराची ही स्नेह ज्योती मला दाखवी स्वामीची योगमूर्ती करू आरती आर्त भावे प्रभूची गुरुदेव स्वामी दत्तात्रयाची पंचारती हे असे पंच प्राण ओ वाळून निठे उचरनावरुन निघे ना पुढे शब्द बोल तोही मनीचे तुम्ही जाणता सर्व काही हे स्वामी राजा बसा भोजनाला ह्या पंचपक्वान नैवेद्य केला पुरणाची पोळी तुम्हा आवडीची लाडू करंजी असे ही खव्याची डाळिंब द्राक्ष फळे आणि मेवा हे केशरी दूध घ्या स्वामी देवा पुढे हात केला याले कराने प्रसाद घ्यावा आपुल्या कराने तांबूल घ्यावा स्वामी समर्था चरणाची सेवा करू द्यावी आता प्रसन्न ते तू मी गोमिकाय हृदयी ठेव माते तुझे पाय सर्वस्व हा जीव चरणी तुझी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ नको दूर लोटू आपुल्या मुलासी कृपा छत्र तुमचेच या बालकासी धरू शिर गताला, हृदयी भाव यावे असे तळमळीचे करी पूर्ण कल्याण जे या जीवाचे तुझे बाळ पाही तुझी वाट देवा नका वेळ लाऊ कृपा हस्त ठेवा मनी पूजनाची असे दिव्य ठेव वसो माझिया अंतरी स्वामी देव श्री दत्त, श्री स्वामी समर्थ